लोकसभा निवडणुकांच्या तोंडावरती सत्ताधारी भाजपसह सगळ्याच राजकीय पक्षांना एक मोठा धक्का बसलाय. निवडणूक रोखे योजनेवरती तत्काळ बंदी घालण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिलेत. ही योजना बेकायदेशीर असल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय आणि आतापर्यंतच्या बॉन्डचा 6 मार्चपर्यंत हिशोब देण्याचे आदेश राजकीय पक्षांना देण्यात आलेत. बघूया.
लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली असतानाच राजकीय पक्षांना सुप्रीम कोर्टानं जोर का धक्का दिलाय. राजकीय पक्षांना देणग्यांच्या रूपात मिळत असलेले इलेक्टोरल बॉन्ड बेकायदेशीर ठरवत ही योजना बंद करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ही योजना काय होती पहा. केंद्र सरकारकडून 2 जानेवारी 2018 रोजी ही योजना अधिसूचित करण्यात आली. कोणत्याही भारतीय व्यक्तीला, कंपनीला निवडणूक रोखे विकत घेण्याची परवानगी होती. केवळ स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अधिकृत शाखांमध्ये वर्षातील ठराविक दिवसांमध्ये रोखे जाहीर होत होते. बॉन्डचं स्वरूप वचनपत्रांप्रमाणेच म्हणजेच प्रॉमिसरी नोटप्रमाणे होतं. बॉन्डचं मूल्य 1000 ते 1 कोटी अशा स्वरूपात होतं. बॉन्ड विकत घेऊन पसंतीच्या राजकीय पक्षाला देता येत असत. बॉन्ड 15 दिवसात वठवण्याची राजकीय पक्षांना मुभा होती. देणगीदाराचं नाव मात्र गोपनीय ठेवण्यात येत होतं. सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्यासह 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठानं ही योजना तत्काळ बंद करण्याचा एकमुखी निर्णय घेतलाय. कोर्टाचा निर्णय काय आहे पाहूया. इलेक्टोरल बॉन्ड योजना बेकायदेशीर, देणगी देण्यावर तत्काळ बंदी घालण्यात आली आहे. 2019 पासून ज्या राजकीय पक्षांना इलेक्टोरल बॉन्डद्वारे देणग्या मिळाल्यात त्यांचा तपशील स्टेट बँक ऑफ इंडियानं द्यावा. SBIनं 6 मार्च 2024 पर्यंत सर्व माहिती निवडणूक आयोगाला द्यावी. निवडणूक आयोगानं ती 13 मार्चपर्यंत अधिकृत माहिती वेबसाईटवर प्रकाशित करावी. काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी राजकीय देणग्या गुप्त ठेवण्याचा तर्क योग्य नाही. इलेक्टोरल बॉन्ड योजना माहिती अधिकाराचं उल्लंघन आहे. कंपनी कायद्यातील दुरुस्ती घटनाबाह्य पाऊल आहे. पक्षांना कंपन्यांकडून अमर्याद निधी मिळण्याचा मार्ग यामुळे मोकळा होतो. मतदारांना निवडणूक निधी जाणून घेण्याचा अधिकार आहे, त्यामुळे मतदार योग्य निवड करत असल्याचं निरीक्षणही कोर्टानं नोंदवलंय.
जितने भी Electron Bonds खरीदे गए और जो जमा करे गए, पॉलिटिकल पार्टियों ने जो अपने खातों में जमा करे, उसका पूरा ब्यौरा स्टेट बैंक ऑफ इंडिया, जिसके पास ये सारी इन्फॉर्मेशन है, वो इलेक्शन कमीशन को दे और ये पब्लिक वेबसाइट पर डाला जाए, जिससे कि जनता को पता लगे कि किसने ये Electron Bonds खरीदे और किस पॉलिटिकल पार्टी को दिए।
सरकारला सांगण्यात आलं आहे आणि SBI बँकेला सांगण्यात आलं आहे की तुम्ही आत्तापर्यंतचे ज्या लोकांनी बॉन्ड घेतलेले आहेत त्यांचे नावं इलेक्शन कमिशनला 6 मार्चपर्यंत सांगा आणि 31 मार्चपर्यंत इलेक्शन कमिशन वेबसाईटवर आत्तापर्यंत ज्या लोकांनी 2019 पासून ज्या लोकांनी किंवा कंपनींनी बॉन्ड घेतले आहेत त्यांचे सगळ्यांचे नावं आणि तपशील, किती डोनेशन हे पॉलिटिकल पार्टीला दिलं गेलेलं आहे, ते 31 मार्चपर्यंत त्यांना इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर दाखवावं लागेल. ह्याच्यामुळं हा तसा सरकारला धक्काच बसावं म्हणावं लागेल.
2017 पासून इलेक्टोरल बॉन्ड योजनेचा प्रवास कसा झाला तेही पाहूया. 2017च्या बजेटमध्ये तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली यांनी इलेक्टोरल बॉन्ड योजना आणली. राजकीय पक्षांच्या निधी आणि निवडणूक व्यवस्थेत पारदर्शकता येईल, काळ्या पैशाला आळा बसेल अशी जेटलींची भूमिका होती. बॉन्ड खरेदी करणाऱ्या व्यक्तीची ओळख गोपनीय असल्यामुळं यातून काळ्या पैशांचा वापर होऊ शकतो अशी भूमिका विरोधकांची होती. केंद्र सरकारनं 29 जानेवारी 2018 रोजी ही योजना अधिसूचित केली. या योजनेला 2017 साली आव्हान देण्यात आलं, परंतु 2019मध्ये सुनावणी सुरू झाली. 3 दिवसांच्या सुनावणीनंतर 2 नोव्हेंबर 2023ला या प्रकरणी कोर्टानं निर्णय राखून ठेवला होता. इलेक्टोरल बॉन्ड योजना बंद करण्याचा आता निर्णय कोर्टानं दिला. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाचं Congress सह विरोधकांनी स्वागत केलंय. भाजपचा हा सर्वात मोठा घोटाळा असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय.
सब राजनीतिक दलों से आग्रह करूंगा कि इसको एक राष्ट्रीय अभियान, राष्ट्रीय मूवमेंट के द्वारा इलेक्शन में बताया जाए देश की जनता को किस तरीके से BJP ने, ये तो मैं समझता हूं कि सबसे बड़ा स्कैम है। मोदी जी हमेशा कहते रहे हैं कि कहाँ है स्कैम, वो BJP के खिलाफ, तो ये साबित हो गया। कहाँ है स्कैम, ये तो आपके द्वारा ही है स्कैम किया हुआ। और ये एक राष्ट्रीय मूवमेंट बनना चाहिए और सभी राजनीतिक दलों में इसमें शामिल होना चाहिए।
पिटिशनर है हम, क्योंकि हम एकमात्र पार्टी है मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिन्होंने Electron Bonds को एक्सेप्ट नहीं किया। आज तक हम एक भी इलेक्ट्रल बॉन्ड को एक्सेप्ट नहीं किया और हमारी उसूल है, हमारा मानना है कि ये इलेक्ट्रल बॉन्ड स्कीम ये राजनीतिक करप्शन, पॉलिटिकल करप्शन का लीगलाइजेशन, तो इसके खिलाफ हम खड़े रहे हैं और उसीलिए तो सुप्रीम कोर्ट हमें सुनने के लिए तैयार था। लेकिन आज ये जजमेंट जो आया इसका हम स्वागत करते हैं।
पुढचे काही दिवस आपल्याला प्रचंड काम करायचंय. तुम्ही आता म्हणाल माझा काय संबंध पेटीएमशी, माझा काय संबंध इलेक्टोरल बॉन्डशी. मी मुद्दामून हे मुद्दे आज घेतलेले आहेत कारण तुम्हाला कळलं पाहिजे, ह्या गोष्टी आपण शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत की ह्यांनी स्ट्रक्चर्ड भ्रष्टाचार केलेला आहे, व्हाईट कॉलर क्राईम आहे हा. त्याच्यामुळे ह्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आपल्याला आपल्या राज्यासाठी, आपल्या देशासाठी, हा देश आणि राज्य वाचवण्यासाठी आपल्याला सगळ्यांना लढावं लागणार आहे.
केंद्रीय कायदा मंत्री अश्विनी कुमार यांनी या निर्णयावर काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
सुप्रीम कोर्ट का ये फैसला ऐतिहासिक फैसला है, एकदम सही फैसला है जहाँ तक संविधान और देश के लोकतंत्र की प्योरिटी का सवाल है. मेरा ये मानना है कि सुप्रीम कोर्ट का ये कहना कि कंपनियों की डोनेशन और व्यक्तिगत डोनेशन में अंतर है, ये बिल्कुल सही डिस्टिंक्शन है सुप्रीम कोर्ट ने जो पेश की है.
आत्तापर्यंत भाजपा, Congress आणि तृणमूल पक्षांसारख्या प्रादेशिक पक्षांनाही इलेक्टोरल बॉन्ड्सच्या माध्यमातून मोठ्या देणग्या मिळालेल्या आहेत. 2022-23 या आर्थिक वर्षात भाजपला मिळालेले Electron Bonds हे 1300 कोटींच्या घरात आणि Congress पेक्षा 7 पट जास्त असल्याचं समोर आलं होतं. राज्यात आणि केंद्रात असलेल्या सत्ताधाऱ्यांना या इलेक्टोरल बॉन्ड्सचा जास्त फायदा होत असल्याचं दिसत होतं. आता मात्र आत्तापर्यंतच्या इलेक्टोरल बॉन्ड्सचा हिशोब पक्षांना द्यावा लागणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात वापरण्यात येणाऱ्या पैशांवरही यामुळं अंकुश निर्माण होण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोग, RBI आणि आता सुप्रीम कोर्ट या तीन महत्त्वाच्या संस्थांनी Electron Bonds बेकायदेशीर ठरवत लोकशाही बळकट केल्याचं मानलं जात आहे. शिवाजी काळे, Pudhari News, नवी दिल्ली.